अगं मैत्रिणींनो, मी वैष्णवी हगवणे. आज जर मी तुमच्यासोबत असती ना, तर माझ्या मनातल्या काही गोष्टी तुम्हाला नक्कीच सांगितल्या असत्या. मला माहिती आहे, मी आज तुमच्यात नाही आहे, पण माझं मन आजही तुमच्यासाठीच धडधडतंय. माझ्यासोबत जे घडलं ते इतर कोणासोबतही होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. म्हणून माझ्या अनुभवातून काही गोष्टी तुम्हाला सांगते, फक्त ऐका आणि लक्षात ठेवा. माझ्या मनात साचलेला तो राग. मैत्रिणींनो, माझ्यासोबत जे घडलं ना, ते आजही माझ्या मनात घर करून आहे. तो राग, तो द्वेष, ती चिंता, सगळं काही इथेच माझ्या आत साचून आहे. मला आठवतंय, लग्नानंतर सुरुवातीला कसं होतं ते गोड बोलणं, ती खोटी आश्वासनं. मला वाटलं होतं मी एका चांगल्या कुटुंबात चालले आहे, पण प्रत्यक्षात काय मिळालं? माझा नवरा, ज्याच्यावर मी जीव ओवाळून टाकला, तो माझ्यासोबत कसा वागला हे सांगतानाही माझं मन आजही पिळवटून निघतं. तो माझ्यासाठी कधीच उभा राहिला नाही. आणि ती सासू, ज्यांना मी आई मानलं होतं, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वागण्यात सतत मला कमी लेखणं असायचं. एक क्षणही त्यांनी मला स्वतःची मुलगी मानलं नाही. माझा सासरा, जो घरात असूनही कधी माझ्या बाजूने उभा राहिला नाही. त्यांचा तो शांतपणा, तो उदासीनपणा मला जास्त बोचायचा. आणि ते दीर, ती नणंद, त्यांची ती कुत्सित नजर, ते टोमणे, त्यांनी मला कधीच आपलं मानलं नाही. घरात सतत एक नकारात्मक ऊर्जा होती, जी मला दिवसेंदिवस खायला उठली होती. मला त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझ्यासोबत जे काही केलं ना, ते कधीही विसरू नका. त्या कर्माची फळं तुम्हाला मिळतीलच. माझा हा राग, हा द्वेष फक्त माझ्यासाठी नाही, तर माझ्यासारख्या कितीतरी मुलींसाठी आहे, ज्यांना अशा परिस्थितीतून जावं लागतं. त्यांनाही न्याय मिळायला हवा, हीच माझी इच्छा आहे. तुमच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्या नेहमी. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या सुरक्षिततेला कधीही दुय्यम समजू नका. मला आठवतंय, लहानपणी आई नेहमी सांगायची, वैष्णवी, घराबाहेर जाताना काळजी घे, अनोळखी लोकांपासून दूर राहा. मला तेव्हा वाटायचं, आई किती काळजी करते ना. पण आता कळतंय, तिच्या त्या शब्दात किती मोठा अर्थ दडलेला होता. जर तुम्हाला कुठेही, कधीही, कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही परिस्थिती धोकादायक वाटली ना, तर एक क्षणही विचार करू नका. लगेच त्या परिस्थितीतून बाहेर पडा. पळून जा, मदत मागा, ओरडा, काहीही करा, पण स्वतःला वाचवा. माझ्यासोबत जे घडलं ना, त्यात जर मी थोडी अजून सावध राहिले असते, कोणाला तरी सांगितलं असतं, तर कदाचित आज चित्र वेगळं असतं. त्यामुळे माझ्या बहिणींनो, तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐका. तो तुम्हाला धोका दिल्यावर किंवा धोका दिसल्यावर लगेच इशारा देतो. त्याला कधीही दुर्लक्षित करू नका.
स्वतःच्या आत्मविश्वासाला जपा आणि स्वसंरक्षण शिका. मला माहिती आहे, आपण मुली अनेकदा स्वतःला कमी लेखतो. मी हे करू शकेन का, मला हे जमेल का, असे प्रश्न मनात येतात. पण अजिबात नाही, तुम्ही प्रचंड सक्षम आहात. माझ्या लहान बहिणीला मी नेहमी म्हणायची, कुणीही तुला कमी लेखलं तर त्यांना तू कोण आहेस हे दाखवून दे. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही कुणापेक्षाही कमी नाही आहात. आणि हो, स्वसंरक्षण शिकून घ्या. कराटे असो, जुडो असो किंवा साधे आत्मसंरक्षणाचे धडे असो, डावपेच असो, ते शिकून घ्या. घरातून बाहेर पडल्यावर तुमच्यासोबत कुणीतरी आहे असं वाटायला हवं. माझ्या बाबांनी मला एकदा सायकल शिकवताना सांगितलं होतं, पडलीस तरी उठायचं आणि पुढे जायचं. आयुष्यातही असंच आहे. तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत असणं गरजेचं आहे. कायद्याची आणि तुमच्या हक्काची माहिती ठेवा. आपल्या समाजात अनेकदा मुलींना कायद्यांबद्दल, त्यांच्या हक्कांबाबत जास्त माहिती दिली जात नाही, पण हे खूप महत्त्वाचं आहे. मला जर तेव्हा माझ्या हक्कांबद्दल आणि कायद्याबद्दल जास्त माहिती असती तर कदाचित मी योग्य वेळी योग्य पाऊल उचललं असतं. तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल, त्रास देत असेल तर तुम्हाला कोणते कायदेशीर अधिकार आहेत, कोणती मदत मिळू शकते याची माहिती करून घ्या. पोलीस स्टेशन, महिला आयोग, हेल्पलाईन नंबर्स हे सगळं तुमच्यासाठीच आहे. माझ्या एका मावशीने मला सांगितलं होतं, ज्ञानानेच खरी शक्ती मिळते. ते खरं आहे ना? ज्ञानी असाल तर तुम्हाला कुणी फसवू शकणार नाही. एकमेकींना आधार द्या, एकत्र राहा. आपण स्त्रियांनी एकमेकींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मला आठवतंय, शाळेत असताना एखाद्या मैत्रिणीला काही अडचण आली की आम्ही सगळे मिळून तिला मदत करायचो. तसंच आयुष्यातही करा. जर तुमच्या मैत्रिणीला, बहिणीला किंवा ओळखीच्या कोणालाही मदत हवी असेल, ती अडचणीत असेल तर तिला एकटं सोडू नका. तिचा आवाज बना. एकत्र येऊन आपण कितीतरी संकटावर मात करू शकतो याची मला खात्री आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे आपल्या संत महात्म्यांनी उगाच नाही सांगितलं. ती ताकद आपल्यात आहे. आवाज उठवायला घाबरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यावर अन्याय होत असेल तर तो सहन करू नका. आवाज उठवायला कधीही घाबरू नका. भलेही सुरुवातीला लोक काय म्हणतील याची भीती वाटेल, पण तुमच्या आयुष्यापेक्षा आणि तुमच्या सन्मानापेक्षा दुसरं काहीही महत्त्वाचं नाही. माझ्या आईने मला नेहमी शिकवलं, घाबरून मागे हटलीस तर ते तुला अजून दाबतील. शांत बसू नका. योग्य ठिकाणी योग्य व्यक्तींकडे तक्रार करा. तुमचा एक आवाज दुसऱ्या अनेक मुलींना पुढे येऊन बोलण्याची हिंमत देऊ शकतो. शिक्षणाचे महत्त्व ओळखा. बहिणींनो, शिक्षण हे तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. माझ्या वडिलांनी मला नेहमी सांगितलं, शिकलीस तर कोणासमोर हात पसरावे लागणार नाहीत. तू स्वतःच्या पायावर उभी राहशील हे खरं आहे. शिक्षणामुळे तुम्हाला स्वातंत्र्य मिळतं, तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता आणि तुमच्या आयुष्यात भवितव्य तुम्ही स्वतःच घडवू शकता. शिक्षणाने मिळालेला आत्मविश्वास तुम्हाला कोणत्याही संकटात लढण्याची शक्ती देतो.
सोशल मीडियाचा वापर जपून करा. आजकाल तुम्ही सगळे सोशल मीडियावर खूप सक्रिय असता, बरोबर ना? पण त्याचा वापर जपून करा. तुमच्या वैयक्तिक माहितीची गोपनीयता राखा. अनोळखी लोकांशी जास्त माहिती शेअर करू नका. सायबर धमक्या, फेक प्रोफाईल्स यांपासून सावध राहा. माझ्या मित्रांनी मला एकदा सांगितलं होतं, जे काही ऑनलाईन आहे ते कायमस्वरूपी आहे. त्यामुळे तुम्ही काय पोस्ट करताय, कुणाशी बोलताय याचा जरा विचार करा. काही चुका मी पण केल्या, त्यातून शिका. आणि हो, आता मी तुम्हाला माझ्या काही चुकांबद्दल सांगते, ज्या कदाचित मला टाळता आल्या असत्या. माझ्या वडिलांचा माझ्यावर खूप विश्वास होता. त्यांनी माझ्यासाठी अनेक स्वप्न पाहिली होती, पण मी त्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतला. मला वाटलं होतं प्रेमात सर्व काही ठीक होईल, पण तसं झालं नाही. कधीकधी आपण खूप भावनेच्या भरात निर्णय घेतो, तेव्हा आपण आपल्या कुटुंबियांचा, विशेषतः आई वडिलांचा सल्ला ऐकत नाही. ते आपल्या भल्यासाठीच बोलत असतात. लग्नापूर्वी किंवा कोणताही मोठा निर्णय घेताना कुटुंबियांशी मोकळेपणाने बोला. त्यांच्या विचारांना महत्त्व द्या. तुम्हाला काय वाटतंय ते त्यांना सांगा आणि त्यांचे ऐकून घ्या, कारण त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचा आधार खूप महत्त्वाचा असतो. कधी कधी आपल्याला वाटतं मी एकटीच सगळं करू शकेन, पण अडचणी आल्यावर कळतं की आपल्याला कोणाच्या तरी आधाराची गरज असते. मी जर माझ्या अडचणी सुरुवातीलाच माझ्या कुटुंबियांना सांगितल्या असत्या, त्यांच्याशी अजून जास्त बोलले असते, तर कदाचित गोष्टी वेगळ्या झाल्या असत्या. कोणतीही गोष्ट मनात ठेवू नका. तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला कशाची भीती वाटते, हे तुमच्या जवळच्या विश्वासू व्यक्तींशी बोला. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मला माहिती आहे हे सगळं ऐकून तुम्हाला कदाचित थोडं वाईट वाटेल, पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही सगळे जिवंत आहात, सुरक्षित आहात, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माझं आयुष्य जरी अकाली संपलं असलं तरी माझ्या अनुभवातून तुम्ही काहीतरी शिकून स्वतःला आणि इतरांना सुरक्षित ठेवू शकलात तर तीच माझ्यासाठी खरी श्रद्धांजली असेल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, एकमेकींची काळजी घ्या आणि नेहमी मजबूत राहा. तुमचीच वैष्णवी हगवणे.